श्रीराम जय राम जय जय राम. श्री समर्थांचं स्फुट काव्य. समर्थ रामदास स्वामींचे राममंत्राचे श्लोक. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar. हरे राम हा मंत्र सोपा जपारे.
श्लोक पंचवीस व सव्वीस.
श्लोक पंचवीसावा. दशग्रीव लंकापुरी मस्त झाला, अकस्मात गेला पुरी माझी घाला. चिरंजीव दे राज्य विभीषणा रे, हरे राम हा मंत्र सोपा जपा रे. अर्थ आहे, रावणही असाच लंकेमध्ये मदोन्मत्त झाला होता, पण त्याच्या नगरावर अकस्मात हल्ला झाला आणि तो मृत्युमुखी पडला. रामाने त्याचे राज्य बिभीषणाला दिले. म्हणून हरे राम या सोप्या मंत्राचा जप तू का करत नाहीस? धन, संपत्ती, सत्ता यांच्या मागे लागल्यावर मनुष्याचा कसा अधपात होतो ते समर्थ रावणाच्या उदाहरणाने समजाविते. रावणाने लंकेचे राज्य प्राप्त केले. त्याची लंका सोन्याची होती असे वर्णन ग्रंथामध्ये केलेले आहे. संपूर्ण नगरच सोन्याचे करण्या इतका तो श्रीमंत होता. कुबेराचेही विमान त्यानेच घेतलं होतं. प्रत्यक्ष भगवान शंकरांना त्यानं प्रसन्न करून घेतलं होतं. सत्ता हातात आली की सत्तेचा मदही चढतो. रावणाला आता युद्धात हरवणारा कोणी राहिला नाही. मग तो मदोन्मत्तपणे वागू लागला. देवांनाही त्याने बंदी बनवलं. अखेर भगवान विष्णूंना त्याच्या वधासाठी रामावतार घ्यावा लागला. रावण कपट युद्धात प्रवीण होता. समर्थ म्हणतात, तैशीच माव राक्षसांची, देवासही वाटेसाची, पंचवटिकेसी मृगाची पाठी घेतली रामे. पूर्वकाया पालटी ती, एकाचेची बहुत होती, रक्तबिंदी जन्मती रजनीचर. कैसे कपट रावणाचे, शिर केले मावेचे, काळनेमीच्या आश्रमाचे अपूर्व कैसे. पण तरीही श्रीरामाने त्याचा पराभव केलाच. ज्ञानदेव वर्णन करतात, जेणे साकडली या धर्माचे नि कैवारे, आपण पया धनुष्य करूनी दुसरे, विजयलक्ष्मी एक मोहरे केले त्रेती. पाठी उभे ठाकूनी सुवेळी, प्रताप लंकेश्वराची सिसाळी, गगनी उदो म्हणत या हस्तबळी दिधली भूत. जेणे देवांचा मानू गिवसिला, धर्मासी जीर्णोद्धारू केला, सूर्यवंशी उदयला सूर्य जोका. केवळ एका धनुष्याच्या सहाय्यानं रामाने रावणाचा पराभव केला व त्या लंकेश्वराची मुंडकी बळी म्हणून भूतमात्रांना दिली. रामाने देवाचा मान परत मिळवून दिला व धर्माचा जीर्णोद्धार केला. आणि विशेष म्हणजे त्याच्या राज्यावर स्वतःचा अधिकार प्रस्थापित न करता लंकेचे राज्य त्याचा भाऊ बिभीषण याला दिलं. समर्थ मनाच्या श्लोकात विचारतात, मना सांग पारावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वै बुडाले. म्हणून कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागे. रावणाची दशा काय सांग झाली, होता बलशाली तरीही तो धन राज्यपुत्र सर्वस्व ते गेले, मागे ते उरले दुष्कृत्य की. दुष्टपणाची रे अशीच की गती, जेणे अंतिमती भ्रष्ट ते रे. परद्रव्य पर दारा परधन, नाशाचे कारण जाण मना. मनाच्या श्लोकांचं हे अभंग रूपांतर केलंय सौ Manisha Abhyankar यांनी. अशा प्रकारे समर्थांनी रावणाचे उदाहरण देऊन सर्व काही क्षणभंगूर कसं आहे ते स्पष्ट केलेले व राममंत्र घेण्याचा आग्रह धरलेला आहे. श्लोक सव्वीसावा. अधोमुख विष्ठे मध्ये माय पोटी, पचे पिंड हा सोसुनी दुःख कोटी. स्मरेना कशी लाज नाही तुला रे, हरे राम हा मंत्र सोपा जपा रे. कोट्यावधी दुःखे सहन करून तू पुन्हा पुन्हा मातेच्या गर्भात खाली तोंड करून विष्ठेत शिजत असतोस. या गोष्टीचे तुला स्मरण राहत नाही. पुन्हा पुन्हा जन्ममृत्यूच्या फेऱ्यात फिरायला तुला लाज तरी कशी वाटत नाही? तेव्हा तू हरे राम या सोप्या राम मंत्राचा जप कर. समर्थ पुन्हा पुन्हा घ्याव्या लागणाऱ्या जन्ममरणाच्या फेऱ्यांकडे लक्ष वेधत आहेत. वेदांत तत्वज्ञानानुसार मनुष्य आपण केलेल्या कर्मांचे कर्तृत्व स्वतःकडे घेतो व त्यामुळे त्याला कर्मफळ भोगावं लागतं. अशा अनेक जन्मातील कर्मांच्या साचलेल्या साठ्याला संचित म्हणतात. जीव जन्माला येताना त्यातील काही कर्मफळे भोगण्यासाठी बरोबर घेऊन येतो, त्याला प्रारब्ध म्हणतात. ती कर्मफळे भोगत असताना पुन्हा नवी कर्मे हातून घडतात, त्याचे जे फळ मिळणार असते त्याला क्रियमाण म्हणतात. जीवाच्या मृत्यूनंतर क्रियमाण पुन्हा संचिताला जाऊन मिळतं व कर्माचा साठा दिवसेंदिवस वाढतच जातो. त्यामुळे जीव पुन्हा पुन्हा जन्म मरणाच्या फेऱ्यात अडकतो. यातून वाचण्याचा उपाय एकच म्हणजे कर्माचं कर्तृत्व स्वतःकडे न घेणं. म्हणजे हळूहळू संचित कर्म भोगून संपेल, त्याला नवीन पुन्हा कर्मफळे जाऊन मिळणार नाहीत आणि परिणामी पुन्हा जन्म घ्यावा लागणार नाही. परंतु मनुष्य प्रत्येक कर्म अहंकारानं कर्माचा मी कर्ता आहे असं समजून आणि कर्मफळाची इच्छा धरूनच करत असतो. मग त्याची कर्मफल भोगातून सुटका कशी होणार? परिणामी त्याला पुन्हा पुन्हा गर्भवास सोसावे लागतात. समर्थ दासबोधामध्ये गर्भवासाचं दुःख वर्णन करत आहेत. अत्यंत दोष ज्या विटाळा त्या विटाळाचाची पुतळा, तेथे निर्मळपणाचा सोहळा केवी घडे. रजस्वलेचा जो विटाळ त्याचा आळोन झाला गाळ, त्या गाळाचेच केवळ शरीर हे.
समर्थांनी दासबोधात असं किळसवाण्या जन्माचं वर्णन केलेलं आहे. हेतू एकच आहे की त्याबद्दल शिसारी येऊन मनुष्याने हरिभक्तीकडे वळावं. असे अत्यंत अनिर्मळ शरीर जीवाला वारंवार प्राप्त होत असते, पण जीवाला त्याची लाज वाटत नाही. भगवंतांनी गीतेत सोळाव्या अध्यायात दैवी संपत्तीने युक्त असणाऱ्या मनुष्याची लक्षणं सांगितली आहेत. त्यातील एक लक्षण आहे लज्जा. हातून घडलेल्या वाईट कृत्यांबद्दल वाटणारा पश्चाताप म्हणजे लज्जा. ज्ञानदेव सांगतात, हे बहु असो देहपणे नावा रूपासी येणे, नाही लाजीरवाणे याहुनी. ऐसिया अवकळा घेपे शरीराचा कंटाळा, ते लाजपा निर्मळा निसुगा गोड. आपण देहच आहोत अशी समजूत ठेवून नामरूपांचा अंगीकार करणं याहून दुसरी लाजीरवाणी गोष्ट नाही. निर्लज्ज मनुष्यांना शरीराशी तादात्म्य करून राहणे आवडते, पण दैवी संपत्तीचे पुरुष शरीराची शिसारी घेतात, तेव्हा अशा वागण्याची मनुष्याला लाज वाटायला हवी. पुन्हा पुन्हा जन्म भोगावे लागू नयेत म्हणून निष्काम कर्म मार्ग भगवंतांनी सांगितलं आहे, त्याचं आचरण करण्यास हवं. अर्थातच ही सहज साध्य गोष्ट नाही. त्यासाठीच रामनाम मंत्राचा जप केल्यास हळूहळू वृत्ती पाळटेल. म्हणून समर्थ राममंत्राचा जप करण्यास सांगत आहेत. आता यापुढील श्लोक आपण पुढच्या भागात पाहू. आज इथेच थांबूया. हरिओम तत्सत.